नमस्कार मित्रांनो, होम मिनिस्टर या कार्यक्रमातून घराघरात पोचलेले सर्वांचे लाडके अभिनेते म्हणजेच आदेश बांदेकर. आदेश बांदेकर हे महाराष्ट्राचेच लाडके अभिनेते आहेत. त्यांनी त्यांच्या स्वमोकळ्या स्वभावाने रसिकांचे मन जिंकले आहे. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असलं तरी त्यांच्या खऱ्या आयुष्यात खूप दुःखाचा डोंगर आहे. त्याचा खुलासा आदेश बांदेकर यांनी एका मुलाखतीदरम्यान केला आहे. चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आदेश बांदेकर हे तीन भाऊ असून ते म त्यातील मधले होते. या तिघापैकी आदेश हे खूपच हट्टी आणि मस्तीखोर होते. मात्र या तिघाची जोडी जास्त काळ टिकली नाही. तेवढ्यातच काळाने घाला घातला. याचे नाव संकेत आणि नागेश असे होते. मात्र सर्व काही सुरळीत असताना त्यांच्या आयुष्यात मोठे वादळ आले आहे व आदेश बांदेकर यांचे थोरले बंधू संकेत यांच्यावर वयाच्या छत्तीसव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने आदेश भाऊजी खूप खचून गेले होते, कारण इथपर्यंतचा प्रवासात त्यांच्या भावाची खूप मोठी साथ होती आणि त्यांच्या अशा जाण्याने आदेश बांदेकरवर व सर्व कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.